श्री स्वामी समर्थ मित्रांनो स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या आपल्या युट्यूब चॅनलवर स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच माई स्वामींच्यानी प्रार्थना मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण की तीन ते सहाच्या दरम्यान जर ब्रह्म मुहूर्तावर उठल्यानंतर काय काय शक्य होतं बरं चला तर व्हिडिओला सुरुवात करते सर्वांना श्री स्वामी समर्थ माणूस कितीही दुर्दैवी असला तरी जर तो फाटे तीन ते सहाच्या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर उठला आणि आपले काम सुरू केले तर त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते एकदा माता पार्वतीने भगवान शिवांना विनंती केली हे स्वामी मी पाहिले आहे की माणूस कितीही दुर्दैवी असला तरी जो ब्रह्ममुहूर्तावर उठला तर त्याच्या आयुष्यात सुख शांती आणि यश आपोआप येतं असं का बरं कृपया मला हे रहस्य सांगा भगवान शिव प्रसन्न होऊन म्हणाले हे देवी तुमचा हा प्रश्न खूप फायदेशीर आहे मी या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे तुम्हाला देईल काळजीपूर्वक ऐका जो माणूस ही कथा पूर्ण भक्तीने ऐकतो तो कधी हा अमूल्य ही अमूल्य संधी आपल्या हातून जाऊ देत नाही ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळल्यानंतर त्याचे संपूर्ण आयुष्यच बदलून जातं खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे काशी शहरात दिनू नावाचा एक मुलगा राहत होता तो मनाने खूप चांगला होता पण त्याला एक वाईट सवय होती तो सकाळी खूप उशिरा उठायचा घरी सगळे त्याला दररोज उठवण्याचा प्रयत्न करायचे पण तो कधी सकाळी नऊ वाजण्यापूर्वी उठतच नसे जेव्हा तो लहान होता तेव्हा त्याच्या कुटुंबाला वाटायचं की ही सवय काळानुसार सुधारेल पण जसजसा तो मोठा होत गेला तसतसा हा आळस आणखी खोलवर उजत गेला जग कितीही बदललं तरी दिनू कधीच लवकर उठला नाही त्याच्या वडिलांना या सवयीमुळे खूप दुःख झाले हळूहळू नकारात्मक शक्तींचा त्याच्यावर प्रभाव पडू लागला तो सर्वांना उत्तर देऊ लागला तो नेहमीच नैराश्यग्रस्त असायचा आणि त्याचे आरोग्य बिघडू लागले जेव्हा त्याला कळलं की त्याच्या सर्व मित्रांनी आयुष्यात यश मिळवलं आहे तेव्हा तो आणखीनच निराश झाला देवाला शिव्या देत वार वार तो वारंवार म्हणाला माझे नशीब वाईट आहे मी कधीच काहीही साध्य करत नाही पण त्याच्या वडिलांना हे चांगलंच माहीत होतं की त्याच्या अपयशाचे खरे कारण त्याचा आळस आणि उशिरा झोपणं उशिरापर्यंत झोपणं हे आहे एके दिवशी त्याच्या वडिलांना एका महान ऋषीबद्दल कळलं त्याने त्याच्या मुलाची समस्या घेऊन त्यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला तो त्याला त्यांना भेटायला आणि त्याला सर्व काही त्यांना सर्व काही सांगण्यासाठी गेले ऋषी म्हणाले तुझ्या मुलाला उद्या माझ्या आश्रमात घेऊन ये मी त्यावर उपाय सुचवेन वडील घरी परतले त्याला माहित होते की जर त्याने त्याला थेट सांगितलं तर त्याचा मुलगा सहमत होणार नाही म्हणून तो ते प्रेमाने म्हणाले बेटा तुझ्या सर्व मित्रांना यश मिळवले आहे तुला यशस्वी व्हायचं नाही का मुलांनी उत्तर दिले मला खरोखर हवे आहे बाबा पण जेव्हा मी त्यांना त्यांचं रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत वडील हसले आणि म्हणाले ते सर्व इतके यशस्वी का आहेत याचं रहस्य मला सापडलं आहे मुलगा उत्साहाने म्हणाला कृपया मला सांगा बाबा वडील म्हणाले उद्या सकाळी तुम्हाला एका एका तुला भिक्षूच्या आश्रमात जावे लागेल जर तुम्ही वेळेवर पोहोचला तर तो तुम्हाला एक मंत्र देईल जो तुम्हाला यशस्वी करेल पण एक अट आहे मुलगा म्हणाला मी रात्रभर जागे राहीन आणि सकाळी भिक्षूला भेटायला जाईन वडील म्हणाले ठीक आहे पण तुम्ही त्याच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत त्या रात्री पहिल्यांदाच मुलाने जागे राहण्याचा प्रयत्न केला पण थोड्याच वेळात झोप त्याला घेरली सकाळी त्याने डोळे उघडले तेव्हा वेळ निघून गेली होती भिक्षूला भेटण्याची संधी निघून गेली होती वडील म्हणाले बेटा ज्याने आपले आयुष्य आळशीपणाने आयुश, सुरू केले आहे तो यशस्वी कसा होऊ शकतो परत झोपी जा हे ऐकून दिनू खूप दुःखी झाला त्याने दुसऱ्या दिवशी वेळेवर येण्याचा निश्चय केला वेदना त्याला झोपू देऊ नयेत म्हणून त्याने त्याचा पाय किंचित कापला त्याच्या आयुष्यातील ही पहिलीच संधी होती जेव्हा त्याने सकाळ उजाडली तेव्हा तो लगेच तयार झाला आणि संन्यासीच्या आश्रमात गेला तिथे त्याने संन्यासी आणि त्याचे शिष्य ध्यानात मग्न असल्याचे पाहिले ध्यान संपल्यानंतर तो संन्यासींच्या पाया पडला आणि म्हणाला गुरुदेव कृपया मला असा मंत्र सांगा जो तुम्हाला जो मला माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी करू शकेल संन्यासी हसले आणि म्हणाले तर तू तोच मुलगा आहेस का ज्याचे वडील मला भेटायला आले होते मी तुला तो मंत्र नक्कीच देईन पण एका अटीवर मुलगा काळजीपूर्वक पडला गुरुदेव कोणती अट भिक्षू म्हणाला पुढील एकवीस दिवस तू माझ्या आज्ञा पाळल्या पाहिजेत मग मी तुला तो दिव्य मंत्र देईन जर तुमचा संकल्प मध्येच भंग झाला तर मंत्रात काहीच परिणाम होणार नाही मुलगा म्हणाला गुरुदेव मी तुमचे सर्व आदेश स्वीकारतो पुढील एकवीस दिवस मी तुमचा दास राहीन भिक्षू म्हणाला ठीक आहे तुमचे तुझे काय उद्यापासून सुरू करू तुम्ही येथे आश्रमात राहाल तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल ध्यान कराल आणि इतर कामांमध्ये मदत कराल तुमचा संकल्प दृढ ठेवा पहिले काही दिवस सर्व काही ठीक चालले पण आठव्या दिवशी त्याचा संकल्प भंग झाला तो पुन्हा उशिरा झोपला सकाळी उठल्यावर त्याला खूप पश्चाताप झाला आणि तो भिक्षूच्या पाया पडून रडत म्हणाला गुरुदेव मी एक गंभीर चूक केली आहे आता मी कधीच यशस्वी होणार नाही भिक्षूने प्रेमाने म्हटले नाही बेटा पुन्हा सुरुवात कर अपयश यशाची जननी आहे आता दृढनिश्चयाने पुढे जा मुलाने गुरुदेवांना विचारले ब्रह्ममुहूर्तावर उठणं इतकं महत्वाचं का आहे इथे सगळे इतक्या लवकर का उठतात मग भिक्षूने त्याला सखोल ज्ञान दिले रात्र चार प्रहरात विभागली जाते पहिला प्रहर म्हणजे संध्याकाळ सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंतचा रुद्रकाल दुसरा प्रहर म्हणजे रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंतचा राक्षस काळ तिसरा प्रहर म्हणजे पहाटे बारा ते पहाटे तीन वाजेपर्यंतचा गंधर्व काळ आणि शेवटचा प्रहर म्हणजे मनोहर काळ ज्याला किंवा अमृत बेला म्हणतात हा काळ म्हणजे पहाटे तीन ते पहाटे सहा वाजेपर्यंत असतो जेव्हा नकारात्मक शक्ती निष्क्रिय होतात आणि देवी शक्ती सक्रिय होतात ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवतांचा काळ यावेळी देव पृथ्वीवर फिरतात आणि जागृत राहणाऱ्यांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात यावेळी मानवी मन शुद्ध आणि शांत असतं विचारांपासून मुक्त असतं जर वेळ अभ्यासात गेला तर दीर्घकाळ टिकुरा प्राचीन काळी लोक त्यांचे सात दिवस सूर्यास्ताच्या वेळी संपवत असत आणि सूर्योदयापासूनच सुरुवात करत असत निसर्गाशी एकरूप होण्याचे हे एक, एक रहस्य आहे मुलांनी विचारले गुरुदेव ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी मी जागे झालो तर मी काय करावे भिक्षूने उत्तर दिले सकाळी उठताच प्रथम पृथ्वी मातेला नमस्कार कर नंतर तुमचे तळवे पहा आणि तुम्हाला दुसरा शुभ सकाळ पाहण्याची संधी दिल्याबद्दल देवाचे आभार माना त्यानंतर स्नान करा ज्यामुळे केवळ शरीरच नाही तर मन देखील शुद्ध होतं नंतर ध्यान सुरू करा ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ध्यान करण्याची वेळ अत्यंत शुभ मानली जाते जर तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर लगेच ध्यानात बसा तुमचा पाठीचा काणा आणि मान सरळ ठेवा सुखासनात बसा डोळे बंद करा आणि असलेल्या अजना चक्रावर लक्ष केंद्रित करा खोलवर आणि खोलवर श्वास घ्या काही क्षण थांबा नंतर तोंडातून हळूहळू श्वास सोडा ही प्रक्रिया तीन ते चार वेळा पुन्हा पुन्हा करा या काळात मानसिकतेकरित्या तुमची इच्छा पूर्ण करा आणि तुमच्या आवडत्या देवता आणि गुरूंचे चिंतन करा जेव्हा ही प्रथा दररोज केली जाते तेव्हा इच्छा अवचन अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि ती लवकर पूर्ण देखील होते ही अजना चक्राची शक्ती आहे भिक्षूने सांगितले की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी केलेला संकल्प कधी व्यर्थ जात नाही या काळात देवाची कृपा विशेषतः प्राप्त होते मुलाने पुढील एकवीस दिवस पूर्ण भक्तीने हा नियम पाळला आता तो शिस्तबद्ध शांत आणि आनंदी झाला होता एकवीसव्या दिवशी तो आनंदाने संन्यासीकडे गेला आणि म्हणाला गुरुदेव मी एकवीस दिवसाचे व्रत पूर्ण केले बरं का कृपया आम्हाला यशाचा मंत्र सांगा संन्यासी असल्याने म्हणाले बेटा गेल्या एकवीस दिवसापासून तू करत असलेला सरावा हाच तुझा यशाचा मंत्र आहे जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तार उठतो आणि ध्यान करतो तो आयुष्यात कधीच मागे पडत नाही अपयशी राहत नाही तू ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य शिकला आहेस आयुष्यभर त्याचे पालन करणे हाच तुझा यशाचा मार्ग आहे मुलाने कृतज्ञतेने त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन ब्रह्ममुहूर्ताच्या नियमांचे नेहमी पालन करण्याची प्रतिज्ञा केली मित्रांनो असे हे ब्रह्म मुहूर्ताचे महत्व सांगण तेवढे कमीच आहे एकदा तुम्ही प्रयत्न करून बघा ब्रह्ममुहूर्तावर उठवण्याचा उठण्याचा प्रयत्न करा आणि मुलांना ही शिस्त नक्कीच लावा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे की त्या काळात आपल्या सर्व चांगल्या शक्ती जागृत होतात निगेटिव्हिटी पूर्ण नष्ट होते सगळीकडे पॉझिटिव्ह एनर्जी असते त्याचा फायदा करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा पूर्वजांपासनं ऋषीमुनींपासनं सांगितलं आहे की नक्कीच ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे तुम्हाला मिळतील व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की कमेंट करा आणि हो तुम्ही पण ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा नक्कीच प्रयत्न करा श्री स्वामी समर्थ